नंतर ते निवडणुकीच्या वेळेला निकाल उलटा लागला. काही लोक वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला सक्रिय झाले लगेच पाहायला मिळाले. जे बिळात होते ते सुद्धा साहेब बाहेर आले आणि ते फणा काढायला लागले. ते दबा धरून बसलेले असतात, ते कधी समोर येऊ शकत नाही, ते समोर येत नाही. वाघ कसा होतो, डायरेक्ट समोर अटॅक करतो. हे बिबट्यासारखे बसतात दबा धरून. बाबासाहेब सानप यांचं कार्यालयाचं उद्घाटन मगाशीच नामदार साहेबांच्या हस्ते संपन्न झालं आणि त्यानिमित्तानं प्रास्ताविक ऐकत असताना त्यांनी अगदी जुन्या काळापासून म्हणजे विखे पाटील परिवाराशी ते अगदी या परिसरामध्ये निवडणूक करण्याच्या करता आल्या त्यावेळेसपासूनचं काम त्यांनी त्यांच्या पाठीमागे उभं राहण्याचं केलेलं आहे. निवडणुकीमध्ये देखील त्यांचं योगदान हे त्यांच्यासारख्या अनेक लोकांनी आपल्या शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये दिलेलं आहे. म्हणून हे सगळं करत असताना सातत्याने आपल्यासारखे अनेक लोक या स्वातंत्र्यानंतरच्या काळामध्ये संपूर्ण या लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये सगळ्यांनी काम केलेलं आहे. आणि म्हणून एक काम करत असताना हळूहळू एक चांगल्या पद्धतीनं जिल्ह्याला असेल, शहराला असेल, एक विकासाची देखील दिशा या संपूर्ण कामाच्या माध्यमातून, लोकांच्या योगदानाच्या माध्यमातून आज मिळाली आहे. नंतर ते निवडणुकीच्या वेळेला निकाल उलटा लागला. काही लोक वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला सक्रिय झाले लगेच पाहायला मिळाले. जे बिळात होते ते सुद्धा साहेब बाहेर आले आणि ते फणा काढायला लागले. कारण ते आपण पाहतो की ते लोकच तशा विचाराचे असतात, ते दबा धरून बसलेले असतात, ते कधी समोर येऊ शकत नाही, ते समोर येत नाही. वाघ कसा होतो, डायरेक्ट समोर अटॅक करतो. हे बिबट्यासारखे बसतात दबा धरून. आणि मग कुठेतरी माणूस गाफील असला, कारण बिबट्या कसा करतो, जो खाली बसलेला असेल, आपल्याला सांगतात ग्रामीण भागामध्ये, तुम्हाला माहीत नाही आता आपण बरेच शहरातले लोक आहेत, ग्रामीण भागात सांगतात, फॉरेस्टचे लोक येतात आपल्याला मार्गदर्शन करतात, ते सांगतात की बिबट्या आपल्या परिसरात जर आढळला तर कुणी गावात खुरपायला जाऊ नका, कुणी शेतीचं काम करायला खाली वाकून बसू नका, तो बिबट्या येतो आणि तो जर खाली बसलेला असेल तरच तो अटॅक करतो. तसे हे लोक आहेत, तुम्हाला सांगतो, हे घाबरला की त्याला भीती दाखवतात. त्यामुळं इथं या परिसरामध्ये सुद्धा साहेब आज जर वाघासारखं कोणी उभा राहिला असेल तर ते आपला बाबासाहेब सानप या ठिकाणी उभा राहिलेला. ते बिबट्यासारखं काय दबा भरून बसला नाही, त्यांनी ऐकाय नाही केली, ते मागं हटले नाही. आणि आज इथं सगळं राज चेंबरचा परिसर, इथं साहेब वेगवेगळ्या प्रकारे लोकांनी इथं काही उद्योग व्यवसाय चालू केलेले होते, पण ते संपूर्ण साफ करणं आणि ते साफ करून जसे आज शहरामध्ये चांगल्या दर्जाचे कॉन्क्रीट रस्ते चालू आहे साहेब. आपल्या तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं सरकारच्या माध्यमातून हे संपूर्ण कामं आज आपल्या ahilyanagar शहराच्या गल्लीबोळापर्यंत पोहोचलेत. तसं आतमध्ये सुद्धा बाबासाहेबांनी कॉन्क्रीटकरण हे आतमध्ये आणलं आणि या संपूर्ण परिसराचं नाव सुद्धा या राज चेंबर जसं आहे, हे जसं बिल्डिंग स्थापन झाली त्यावेळेसपासून देशमुख साहेब राज चेंबर्स आहे. काही लोकांचा प्रयत्न होता की याला रहमान चेंबर्स करायचं, पण आज ते बाबासाहेबांनी तो प्रयत्न मोडून काढला आणि राज चेंबरचं नाव आता आबाधित ठेवण्याचं काम हे बाबासाहेबांनी आज केलेलं आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.